ऐक चला ना, सतरा ऐका.
हा.
तर हो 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 चांगलीच सांगणार.
तर चांगली गोष्ट सांगा आणि नीट चांगली सांगा, आता
हो हो हो
गोष्टीचं नाव काय?
चांगले पुस्तकातली सांगू नका,
हा
गोष्टीचं नाव
घाल पण सांगू नका.
गोष्टीचं नाव आहे, एका गावात लहान दोन मुली राहत होत.
जादूचा ड्रेस.
तिचं नाव होतं
गोष्टीचं नाव आहे जादूचा ड्रेस.
हा ते वी जादूचा ड्रेस, राईट राईट. तर मुलीनो गोष्ट आपण स्टार्ट करू.
madam
आ, मी मॅडम दिसतोय
madam sorry madam sorry madam.
काय ना का काय तुम्हाला काय काय डोळं काय चष्मा जाऊन द्या तिकडं. ए शांत बस ग, ऐक. तर मुलीनो एका गावात दोन मुली राहत होत्या.
हा हा
तिचं नाव होतं सुरती आणि तिचं नाव होती सिद्धी.
ए बया,
अगं ऐक की गोष्ट,
माझं श्रुती श्रुती.
ए ऐक की तुमच्या दोघीच नाव ठेवल्यात त्या मुलीचं. आता थोडीच आता तिचं नाव मला माहित आहे, असून दे, ऐक गोष्ट. तर एका गावात दोन लहान मुली होत्या, तिचं नाव सुरती आणि सिद्धी होती. ती सावत्र आईची सुरती मुलगी होती आणि तिची मुलगीचं नाव होतं सिद्धी. तर सावत्र आई काय करायची, सिद्धीला आपल्या जवळ धरायची, सुरतीला लांब ढकलायची. म्हणजे तुम्हाला कळलं का नाही? तर तुम्हाला सांगतो फोडून की सुरतीला सगळ्या घरातल्या काम, भांडी कुण धुणं बिणं काय असेल ती सगळ्या गोष्टी सुरतीकडे करून घ्यायची आणि सिद्धीला महाराणी वाणी बसवायची.
हो.
सिद्धीला काहीच करून द्यायची नाही. तर सुरती खूप वैतागून जायची. तर सुरतीचा पण म्हणजे त्या दोघींचा बाप शहर गावाला तो कामाला गेलेला असतो. तो वर्षातनं सहा महिन्यातनं एकदाच यायचा, पण घरी रोज जर महिन्याला घरी पगार पोलिसने लागणारे कपडे धरू ते असा तो द्यायचा. मग देताना तिची आई काय करायची, जर महिन्याला दोन्ही पोरा पोरीला तो ड्रेस तिथनं गावाकडून पाठवायचा, तर ही सावित्र आई सुरतीला सांगायचीच नाही. सिद्धीला सगळे कपडे ठेवायचे, सुरतीचे पण सिद्धीचे पण, कारण का दोन्ही पण एका लेवलची आणि एकाच वयाच्या आणि एकाच उंचीच्या, त्याच्यामुळे सुरतीचा ड्रेस सिद्धीला बसणार, सिद्धीचा ड्रेस सुधीला आपलं सुरतीला बसणार, असं होतं. मग त्यामुळे ही काय करायची, सुरतीला काय द्यायची नाही, सुरतीला तशीच ठेवायची गरीबावानी. काय सधी चळचळीत मळमळीत खायची. सुरती मात्र खरकाटा असून दे, इटल्याला असून दे, पिटल्याला असून दे, सुरती खायची. असं सुरतीनं गरीबातनं दिवस काढले. गरीबातनं दिवस काढलं म्हणजे गरीब परिस्थिती होती. अरे ऐक की बाया, मग गरीब परिस्थिती होती सुरतीची, शदीची नव्हती. मग एक तिची मैत्रीण होती शेजारी, काय सदीची सुरतीची मैत्रीण होती, ती मैत्रीण सुद्धा सुरतीला जवळ घर धरत नव्हती. का तर तिची कपडे फाटकी तुटकी घाण, तिचा अवतार बघून तिला तिची मै मैत्रीण सुद्धा तिची तिला जवळ धरत नव्हती. म्हणजे तिचा अवतार एक बघून सुरतीचा, गरीब परिस्थिती सुरतीची लय होती. मग मैत्रिणीचा वाढदिवस होता, त्या टाइमाला इन्व्हाइट केलं होतं सदीला तिच्या मैत्रिणीनं. मग आता सदीला इन्व्हाइट केले म्हणल्यावर सदीच जाणार, सुरती कशी जाईल? तर मग सदी मग नटून फटून पप्पानं दिलेला ड्रेस घालून मम्मीला सांगितलं, मम्मी तिला काय गिफ्ट देऊ? तर मम्मी म्हणते तू काय पण दे. मग ती कॅडबरी दहा रुपयेवाली कॅडबरी घेऊन तिच्या मैत्रिणीकडे जाते. सुरती बघते, मग सुरती विचारते, अगं मी पण येऊ का मैत्रिणीकडे तुझ्या? तर सदी म्हणते, काय भुलल्यास का काय, मला एकटीला बोलवलंय तिनं, तुला नव. आणि तुझा अवतार बघ, फाटके तुटके कपडे घालून तिथं येणार आहेस का तू? तुला फ्रॉक तर आहे का नीट? असं सदी सुरतीला म्हणून निघून जाते. मग सुरती जास्तच नाराज होऊन अशी बसते, अशी बसती रडते कोपऱ्यात. माझी सख्खी आई असताना मला नसल्यावानी आहे, माझी आई तर मेली, पण सावत्र आईला मी जेव्हापेक्षा प्रेम करते माझी आई म्हणून, ती सुद्धा माझ्यावर प्रेम करत नाही. माझा बाप हिता असता तर मला कुठल्याच गोष्टी कमी पडत पडल्या नसत्या. म्हणजे असा तिच्या मनात ती विचार करून रडते. मग रडल्यानंतर घरातले कामं झालेलं असतात, सगळे झालेलं असतात, आता करायचं काय? ही तर बहीण तर जाते तिकडे बड्डेला, मग ही काय करते घरातून बाहेर जाते फिरायला. मग फिरायला जाता जाता एक जादूगार, तुम्हाला माहित आहे ना जादू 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 शिकवतो, असं असं काढलं की गुलाबाचं फुल, असं काढलं की रुमाल, पुन्हा असं केलं की कबूतर उडत्यात माहिती आहे का, टोपीतून ससे बाहेर निघतात.
हो जादू करतो जादू. हो
बोकाला वराडल्यावाने का वराडत्या ऐक की, तर ए कपकी, तर मग मुलीनो ए ऐक की पुढं सरसा दे तू, अगं तू एवढ्या कुठं तवा तू न बाया, तू तिथंच बस जाग्यावर. तर मग जादूगार असंच रस्त्यानं चालल्यानंतर ती काय करते, जादूगारच्या हातात असते पिंजरा, त्या पिंजऱ्यात असते पक्षी.
हा हा हा
मग तो पण पक्षी त्या सुरतीवाने असा नाराज होऊन बसलेला असतो पिंजऱ्यात, म्हणजे हाताचे गडे घालून नाही, एक मान टाकून असं बसलेला असतो तो पक्षी. मग ती सुरतीचं लक्ष त्या पिंजऱ्याच्या पक्षावर गेल्यानंतर ती सुरती विचार ऐकी ग, सुरती विचार करते, आयला ही पक्षी असा का एवढा विचारात पडल्यासारखा, तो उडत नाही, हालचाल नाही त्याची, काय नाही, एका जागेला गप शांत बसलाय. मग सुरती काय करते, त्या जादूगाराचा पाठलाग करत जाते. जादूगारला लागते ताण, मग ताण लागल्यामुळं जादूगार काय करतो, एका कट्ट्यावर तिथं पिंजरा ठेवतो आणि शेजारीच पुढं हॉटेल असते, त्या हॉटेलला पाणी प्यायला जातो.
मग सुरती जाते तिथं, ते पिंजऱ्याचा दरवाजा उघडते. उघडल्यानंतर पक्षी येतो आनंदानं चिकळून बाहेर. बाहेर आल्यामुळं ते पक्षांमध्ये बदल होतो परीचा. परी माहित आहे का?
हो उडती ढगात.
परी परी
हा, ढगात उडती.
ढगातली परी, ती परीमध्ये त्या पक्षाचा बदल होतो.
हा, ढगातली परी.
तर बदल झाल्यामुळं जादूगारला लगेच कळतं की आपल्या पिंजऱ्याचा कुणीतरी दरवाजा उघडलाय, पक्षी आपला गायब म्हणजे बाहेर सोडलाय. तो तिथनं पाणी पेता पेता पळत येतो. पळत आल्या आल्या बघतो तर हिनं सुरतीनं पिंजरा उघडून पक्षी बाहेर, त्याच्यात परीच वर म्हणजे परी झालेला असते त्या पक्षाची. तर मग तिला सुरतीला जादूगार म्हणतो, मी तुला दगड बनवणार, हाय असा पिंजरा आणि ते पक्षी माझ्याकडे दे. ती म्हणते, आ तुम्हाला जादू येते या? ठीक आहे, मी सांगल ते जेव्हा तुम्ही जादू करचाला का? तर जादूगार म्हणतो, चॅलेंज लावत्यास, सांग बोल, तू म्हणाल तिथं मी जादू करतो. म्हणते ह्या दगडाचा आरसा करा. डोकं बघा सुरतीला किती आहे. म्हणते ह्या दगडाचा तुम्ही आरसा करा. तर जादूगार म्हणतो, असं फक्त एवढंच मागितलंस, ठीक आहे. छडीनं असं मंत्र बिंत्र मारतो, हो आरसा म्हणून दगडाला म्हणतो. दगडात होतो मोठा लांबडा आरसा. मग वा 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 टाळ्या वाजवती जादूगारला. जादूगार म्हणतो, आता तू हो दगड. ती सुरती काय करते, आरसा घेते आणि जादूगारला म्हणते, आता करा मला दगड. बघा डोकं, जेव्हा ते मंत्र मारतो आणि काठीनं असा जादू फेकतो, जेव्हा फेकतो तसं ती आरसा असं जादूगाराकडे धरते. तो जादू त्यानं टाकलेली त्या आरशाला थटून रिवर्स त्याला लागतो. कुणाला? जादूगाराला. जादूगाराला लागल्यामुळे काय होतं? दगड कोण होणार?
दगड बनतो.
राईट, करेक्ट, जादूगार होतो दगड. ती परीला आवडतं, परी परी होती खुश, म्हणती वा किती डोकं भारी वापरलंस तू.
हा.
त्या सुरतीला म्हणते, माग तुला काय मागायचं आहे? तर सुरतीनं काय मागावं मागून मागून?
फ्रॉक.
राईट, तुम्हाला पण डोकं आहे. तर सुरती त्या जादूगारीला म्हणते, त्या परीला, मला जगातलं काय काय सुद्धा नको, फक्त मला एक फ्रॉक चांगला दे आणि मी चांगली सुंदर दिसावी, मला माझ्या मैत्रीण पण जवळ घ्यावं या हिशोबाने मला कर.
नको.
तर परी ते पण जादून छडीनं तिला फ्रॉक देते, तिला सुंदर करते आणि तिला एकच म्हणते,
हे जादू
ही साधा सुद्धा फ्रॉक नाही, जादूचा फ्रॉक आहे.
जादू
तू जी मनातल्या काही गोष्टी म्हणशील ती फ्रॉक करणार, जादू न करणार.
हे
मग ती होती सुरती खुश, आईला आता मी म्हणल ती गोष्टी होणार. मग ती काय करते, घरी जाते, घरी जाते.
हा हा ना.
अगं ऐका की, घरी जाते आनंदात उड्या मारत घरी जाते. घरात भांडी कुंडी अशी पडलेली असते, तर बघा भांडी कुंडी पडलेली असते. आई वरडायच्या आधी, आई बोलायच्या आधी जादूच्या फ्रॉक म्हणते ही सगळे साफसफाई करून दे मला. झाप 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 जादून भांडी धुवून बिन जिथली तिथं कपाटाला कपडे पडलेले इकडे तिकडे घड्या घालून कपाटात सगळ्या जादून केलेला. एवढी सुंदर आणि काय म्हणतात त्याला परिवानी ती मुलगी दिसायला लागली. दिसल्यानंतर सगळ्या मैत्रीण गोळा होत्यात. अगे सुरती, तू एवढी दिकणी पान कशी झालीस? मग तवा तवा त्या टायमाला सांगते ती, मला माझ्या परीनं सुंदर केलं.
पहिले जादू होतीस ना?
मग ही असं गरीब मुला मुलाच्या बाबतीत ही असं परिस्थिती एका एका मुलीची अशी असते गरिबी, म्हणून आपण गरिबीतनच वर आलेला आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला गोष्ट जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करणार, पोहोचणार. मित्रांनो, माझा विट्याचा विन्या ह्यो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळुमामा सर्व मित्रांना. नमस्कार.
Wow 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 wow.